या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालय, सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचं नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष. चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य एम एस मगदूम, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
सलगरे येथे विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालयात गौराईचा जागर मोठ्या उत्साहात. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली सविस्तर माहिती. सलगरे येथील विठ्ठलदाजी पाटील महाविद्यालयात गणेशोत्सव निमित्त गौरी उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये गौरी स्वागत, गौरी जागर व गौरी विसर्जन असे तीन दिवस कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून गौराईची गाणी म्हणत गौराईचे स्वागत केले, तर दुसऱ्या दिवशी महाविद्यालयाच्या पटांगणात गौराई जागर करण्यासाठी सर्व महाविद्यालयीन विद्यार्थिनी एकत्र येऊन त्यांनी फेर धरला व गौराईची गाणी म्हणण्यात आली. तसेच झिम्मा फुगडी, काटवटी कणा असे विविध खेळ खेळून सर्वांनी आनंदोत्सव साजरा केला व तिसऱ्या दिवशी गौराई विसर्जन करण्यात आले. शालेय जीवनातच मुलींना सण उत्सवांची माहिती होऊन महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृतीची जोपासना व्हावी या उद्देशाने उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते, असे प्राचार्य महेश मगदुम सर यांनी सांगितले. या उत्सवासाठी नंदकुमार साबळे, रणजित सूर्यवंशी, सौ अरुणा जाधव व विशाल घोडके या शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.